या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, Solapur. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven five five one six seven nine.
घरबसल्या एका क्लिकवर होणार ई केवायसी. रेशन कार्डधारकांसाठी मोठी बातमी. राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायद्यानुसार भारत सरकार करोडो नागरिकांना रेशन कार्डद्वारे स्वस्त किंवा मोफत रेशन पुरवते. हे कार्ड केवळ अन्न सुरक्षेशी संबंधित नाही, तर एक महत्त्वाचे ओळख दस्तऐवजही आहे. आता सरकारने यासाठी ई केवायसी अनिवार्य केले आहे, जेणेकरून योजनेचा लाभ योग्य लाभार्थ्यांनाच मिळेल. नियमानुसार दर पाच वर्षांनी रेशन कार्डचे ई केवायसी करणे आवश्यक झाले आहे. बऱ्याच लोकांनी शेवटचे दोन हजार तेरामध्ये ई केवायसी केले होते. याचा अर्थ आता ते पुन्हा अपडेट करणे आवश्यक झाले आहे. पण आता तुम्ही घर बसल्याही ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करू शकता. रेशन कार्डचे ई केवायसी कसे करावे? स्टेप वन, हे काम करण्यासाठी सर्वात आधी तुमच्या डिव्हाइसमध्ये मेरा के वाय सी ॲप आणि आधार face R D app install करा. स्टेप टू, यानंतर ॲप उघडा आणि तुमचे लोकेशन टाका. स्टेप थ्री, इथे आता तुम्हाला तुमचा आधार क्रमांक, कॅप्चा कोड आणि तुमच्या मोबाईलवर आलेला ओ टी पी भरावा लागेल. स्टेप चार, आता स्क्रीनवर तुम्हाला तुमचे आधार तपशील दिसतील. स्टेप पाच, येथून आता तुम्ही फेस ई के वाय सीचा पर्याय निवडा. स्टेप सहा, हे करताच कॅमेरा आपोआप चालू होईल. स्टेप सात, आता येथे तुमचा फोटो क्लिक करा आणि सबमिट बटनावर क्लिक करा. स्टेप आठ, बस आता तुमचे ई के वाय सी पूर्ण होईल.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.